नमस्कार. अथ तो ज्ञान जिज्ञासा. आपल्या ह्या कार्यक्रमात आपण उपनिषदातलं तत्वज्ञान सरळ सोप्या बोली मराठी भाषेत समजून घेण्याचा प्रयत्न करत होतो. आपला मुख्य उद्देश हा आहे की काय आहे उपनिषदात ते कमीत कमी माहिती तरी व्हावं, आणि त्या दृष्टीने आपण प्रश्नोपनिषदावर चर्चा करत होतो. आणि मागच्या व्हिडिओपर्यंत आपण त्याच्यातले 5 प्रश्न संपवले. अथर्ववेदातलं हे उपनिषद आहे, पिप्पलाद शाखेचं आहे आणि पिप्पलाद महर्षीजवळ 6 ब्रह्म जिज्ञासू आले होते आणि त्यांनी त्यांना जे परमतत्वाविषयी जे काय विचारलं ते 6 हजाराचे 6 प्रश्नाचे 6 अध्याय होते आणि आपण 5 प्रश्न संपवले, 5 अध्याय समजून घेतले होते. काय आहे त्याच्यात ते माहिती करून घेतलं होतं. समजण्याची गोष्ट खूप खोल आहे, पण माहिती तर आपल्याला झालं होतं. आणि आता आपण 6व्या अध्यायावर म्हणजे शेवटच्या मुनीने विचारलेल्या प्रश्नावर माहिती घेऊ. तर काय झालं होतं की पिप्पलाद महर्षीजवळ आलेल्या ह्या 6 मुनीपैकी शेवटी भारद्वाज मुनी उठून उभा राहिला सुकेशा आणि हात जोडून म्हणाला की महाराज, माझ्या बाबतीत एक गोष्ट घडली. महाराज, माझ्या बाबतीत एक गोष्ट घडली आणि ह्या श्लोकात ती सांगितलेली, ते श्लोक आपण आता पाहिला की काय झालं होतं की कोशल देशाचा राजकुमार त्याच्या रथातून मला भेटायला आला आणि मला भेटल्यानंतर त्यांनी त्याची शंका विचारली होती की मला हे सांगा की 16 कला असणाऱ्या पुरुषाला तुम्ही जाणता का? जाणत असल्यास तो कुठे असतो आणि त्याच्या 16 कला कोणत्या? मी त्याला उत्तर दिलं. भारद्वाज म्हणाले की मी त्याला उत्तर दिलं, कुणाला? त्या कोशल देशाच्या राजकुमाराला, हिरण्यनाभाला, की काय मी 16 कलाच्या पुरुषाला जाणत नाही, तो कुठे असतो ते माहिती नाही, कला कोणत्या त्या माहिती नाही. तर त्या हिरण्यनाभ राजकुमार हिरण्यनाभाला माझ्यावरती विश्वास बसला नाही. मग तो त्याने विचारलं, खरोखर सांगा. तर मी त्याला सांगितलं, बाबा रे, मला माहिती असतं तर मी तुला उत्तर दिलं असतं, पण मला खरोखरच माहिती नाही. आणि माहिती नसताना खोटं सांगणं किंवा मनाने काही हे सांगणं किंवा माहिती असून लपवणं हे पाप आहे आणि ह्या पापामुळं माणसाचं अधपतन होतं, तो त्याच्या वंशासगट लयाला जातो असं म्हटलं जातं. तर मी खोटं बोलत नसतो.
नंतर सुकेशा भारद्वाज पिप्पलाद महर्षींना म्हणाले, भगवन आपणच मला सांगा, माझी शंका तशीच राहिली, आपणच मला सांगा की हा 16 कलांचा पुरुष कोणता, तो कुठे असतो आणि त्याच्या 16 कला कोणत्या? मग पिप्पलाद मुनींनी याचं हसून उत्तर दिलं की काय, 16 कलाचा पुरुष म्हणजे तूच आहे, तू कोण ते शोध, म्हणजे तुला तो कुठे असतो तेही समजाल, त्याच्या 16 कला कोणत्या असतात तेही समजाल आणि सगळंच ज्ञान होईल. आणि हे परमोच्च ज्ञान. आता आपण हे लक्षात ठेवायचं की ज्यावेळेस आपण ही प्रश्नोपनिषद समजून घेतो ते अथर्व शीर्षाचं, अथर्व वेदाचं आहे आणि ते कसं जातं, योग दर्शनाच्या अंगाने जातं, म्हणजे योग दर्शनाचा संदर्भ घेऊन आलेले. अथर्व वेदाचं सगळ्यात महत्व काय आहे की ते बुद्धी स्थिर करतं, दृढ करतं आणि योग दर्शनाचे सर्व सिद्धांत आता ह्या प्रश्नाच्या उत्तराला लागू होणार आहे. तेव्हा आता ह्या प्रश्नात आपल्याला दोन हे दिसतात शब्द आपल्या नवीन येतात, कला आणि पुरुष. आता आपण जे संदर्भ लक्षात घेतला की योग दर्शनाचा पुरुष, आणि पुरुष म्हणलं की चैतन्य, आत्मा, परब्रह्म, एवढं आपल्या योग दर्शनाच्या संदर्भ आहेत म्हणून पटकन लक्षात आलं. आता कला, कला म्हणलं तर आपण सर्वसामान्य व्यवहारात पाहतो की कला म्हणजे आर्ट्स, त्याचा वेगवेगळ्या ज्या गोष्टी त्याला येतात त्या ज्याच्याने त्याची ओळख होते. आता जसं तबला वाजवणारा तबलाकार, त्यानंतर बासरी वाजवणारा बासरीवाला, किंवा नाटक करणारा नाटककार, नट, नाटक लिहिणारा नाटककार वगैरे, ज्याच्याने त्याची ओळख पटते त्याला काय म्हणतात, कला. जे त्याचं अंग असतं, जे त्याचं वैशिष्ट्य असतं, तर असं ज्याच्यामुळं त्याची ओळख पटते, तर आत्म्याची ओळख पटणाऱ्या कला कोणत्या असं त्याचं म्हणणं. मग इथं पिप्पलाद ऋषी हसून उत्तर देतात के सौम्या, म्हणजे पोरा लाडक्या असं प्रेमाने म्हणतात, हे सौम्या, तो 16 कलाचा पुरुष तर तूच आहेस, आणि तू कोण, तर तो आत्मा आहे. म्हणजे 16 कलांनी नटणारा जो पुरुष आहे तो काय आहे, आत्मा आहे. आणि आता आत्म्याच्या ह्या 16 कला कोणत्या, तर हे काय आहे, प्रश्नोपनिषदात सगळ्यात शेवटी आलेला प्रश्न आहे. आणि एक प्रकारे जसं आपण एखादी पोथी वाचतो, ग्रंथ वाचतो आणि नंतर शेवटचा अध्याय जसा असतो तशाच प्रकाराने हा आलेला आहे. हे आपल्या आपल्या समजुतीसाठी की काय आहे, ह्याच्या सगळ्याच जे जे पहिल्या पाचही प्रश्नात सांगितलं त्याचं काय आहे, सार रूपाने रिव्हिजन, उजळणी पुन्हा आलेली आहे. तर त्यांनी सांगितलं की ह्या आत्म्याच्या 16 कला कोणत्या, तर त्यांनी विचार केला की आपण आहे ज्या अशा कोणत्या गोष्टीमुळे जे असण्याने आत्मा आहे हे दिसतं आणि ज्याच्या जाण्याने आत्मा निघून जातो, अशा कोणत्या गोष्टी आहेत त्या त्याच्या कला आहेत, ते त्याची वैशिष्ट्य आहेत, ते त्याचे गुण आहेत.
आता पहिले ज्या आपण आत्म्याची पहिली कला किंवा पहिली कोणती गोष्ट आहे ज्याच्याने ओळख पडती तर प्राण. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आता आपण पाहिलं होतं, प्राण आणि रई, प्राणाचं महत्व काय. तर पहिली गोष्ट आहे त्यांनी सांगितलं प्राण, ज्याच्या येण्याने, शरीरात येण्याने जो गर्भधारणाच्या वेळेस आपल्या शरीरात प्रवेश करतो आणि ज्याच्यामुळे गर्भ पुढे विकसित होत जातो आणि ज्याच्यामुळे हे सगळं अस्तित्व निर्माण होतं तो प्राण. प्राणाच्या महत्वाविषयी आपण पहिला प्रश्न समजून घेताना खूप वेळ बोललेलो. तर तो प्राण हे त्याचं पहिली कला आहे. त्याच्यानंतर दुसरी कला येते ती श्रद्धा. आता श्रद्धा म्हणजे काय, तर श्रद्धा म्हणजे अस्तित्वाचा स्वीकार. श्रद्धा रे ती श्रद्धा. तर आपण ज्याच्यामुळे आहोत हे पटतं ती गोष्ट, अस्तित्वाचा स्वीकार होतो. बुद्धी, दुसऱ्या सोप्या शब्दात सांगायचं झालं तर बुद्धी ही त्याची <coughs> दुसरी <coughs> कला आहे, सॉरी. त्यानंतर तिथून पुढं काय आहे, पुढं त्यांनी सांगितलं होतं की 5 महाभूत, पंचमहाभूत, ज्याच्यात त्यांनी सुरुवात केली होती ख म्हणजे आकाश, वायू, ज्योती, आप आणि पृथ्वी. आपण साधारणपणे पाठ करताना पृथ्वी, आप, पृथ्वी, आप, अग्नी, वायू आणि आकाश असं पाठ केलेलं आहे, तसं समजून घेतो. तर अवकाश, ख म्हणजे आकाश, अवकाश. तर अवकाश आहे म्हणून सगळ्या गोष्टी अस्तित्वात आल्या हे आपण धारक देव आणि प्रकाशक देव प्रश्न दुसरा त्याच्यात समजून घेतलं होतं. त्यानंतर वायू, पंचप्राण, तिसऱ्या प्रश्नातही समजून घेतलं होतं प्राणाचं महत्व, पंचप्राण स्वतः प्राण स्वतःला कसा विभाजित करून घेतो, शरीराच्या कुठल्या कुठल्या भागात राहतो ते समजून घेतलं होतं. आणि तेच <coughs> हे याचं दुसरं वैशिष्ट्य, ते चौथी गोष्ट आहे. त्यानंतर अग्नी, अगदी पचनाग्नी, जठराग्नी पासून ते सूर्यापर्यंतचे सगळे अग्नी, तेज. त्यानंतर आप, आप म्हणजे द्रवरूप सगळे पदार्थ. त्यानंतर पृथ्वी म्हणजे जडरूप, घनरूप सगळे स्थूल पदार्थ. हे जर आपण लक्षात घेतलं तर ह्याच्यानीच पंचमहाभूतापासून ब्रह्मांडाची निर्मिती आणि पंचमहाभूतापासून आपल्या शरीराची निर्मिती. आणि मग ही निर्मिती सुद्धा काय आहे, आत्म्याची कला आहे. आत्मा ज्यावेळेस प्रवेश करतो त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टीला महत्व येतं. तर अशा रीतीने 5 आणि त्या 2 श्रद्धा आणि प्राण मिळून झाले 7. 7 काय झाल्या, 7 कला झाल्या. आता आठव्यांदा त्यांनी सांगितलं मन, मनामध्ये इंद्रिय. मन आपण पाहिलं होतं विकासवादाचा, ज्यावेळेस हे विकासाचा सिद्धांत पाहिला होता योगशास्त्राच्या दृष्टीने, की कसं कसं विकसित होत गेलं. तर मन हे दोन्हीकडचं अंग आहे. बुद्धीनंतर मन निर्माण झालं आणि पंच तत्वाच्या ग्रहणासाठी पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय तयार झाले. तर ह्या इंद्रियाचे तयार होणं हे सुद्धा त्या आत्म्याची एक वेगवेगळी कला आहे. मन सुद्धा एक कला आहे. मनाच्या अवस्था, ज्या अवस्थेने आपल्याला आपण पाहिलं होतं की हे झोपतो कोण, जागं कोण असतं, प्रश्न चौथा, की त्याच्यानंतर निद्रा म्हणजे झोपेचा सुख कोण भोगतं, त्याच्यानंतर तो ब्रह्मतत्वाशी एकरूप कोण होतं, तर तो आत्मा एकरूप होतो आणि मन सगळ्या गोष्टी सामावून घेऊन झोपी जातं. चौथा प्रश्नातही हे उत्तर आले होते. त्यानंतरचं त्यांनी हे सांगितलं, नववी कला सांगितली अन्न. अन्न हे आपण ग्रहण केलं की ते शरीराचा एक भाग होतं आणि अन्न प्रजापती म्हणून सुद्धा आपण त्याचा पहिल्याच प्रश्नात अभ्यास केला होता की अन्नापासून कसं आहे. आणि मग अन्नात वीर्य, वीर्य म्हणजे शक्ती, काम करण्याचा उत्साह, बळ. तर ह्या बलापासूनच बल आहे, त्याची हालचाल होते, त्याच्यापासून नवीन निर्मिती होते. तर हे काय आहे, ही सुद्धा आत्म्याची एक कला म्हणून सांगण्यात आली. त्यानंतर तप. तप म्हणजे बुद्धीने सारासार विचार करणं, एखाद्या म्हणजे सुविधा, सुखात आणि दुःखात समानतेने ऍडजस्ट होणं, त्याला तापणं, तप असं म्हटलं जातं. आणि हे सुद्धा आत्म्याची कला असल्याची महर्षी पिप्पलादांनी भारद्वाजाला सांगितलं आहे. मग मंत्र, त्याच्यानंतरची कला सांगितली भारद्वाजांनी मंत्र. मंत्र म्हणजे काय? विचार. विचार करण्याची जी गोष्ट शक्ती आहे ती सुद्धा आत्म्याचीच एक कला आहे. आणि पूर्ण काय बंद की असं केलं तर असं आहे का, असं केलं तर असं आहे, हे ठरवण्याची जी बुद्धी आहे आणि त्याच्यावरती निर्णय घेण्याची क्षमता आहे म्हणजे मंत्र आहे, तर तो ते आत्म्याची एक कला आहे असं इथे केलं. त्यानंतर कर्म. कर्म म्हणजे त्याप्रमाणे कार्य करणं. कार्य ही सुद्धा आत्म्याचीच एक कला आहे असं पिप्पलाद महर्षी सांगतात. त्यानंतर लोक. आता इथं आपल्याला कणाद महर्षींचं तत्वज्ञान बघावं लागतं आणि त्यांनी सांगितलं होतं की काय आहे की प्रत्येक हे समूहाने असतात. लोक, लोक म्हणजे हे जे दिसतं ते सगळं सगळं त्या त्या प्रकारचा एक एक काय गट. आणि लोकानंतर मग त्यांनी सांगितलं लोकात नाम आणि रूप. नाव, आता एकदा लोक ठरला की मग आता आपण एखाद्या द्रव गोष्टी म्हणून सांगितल्या, मग त्याच्यात पाणी आलं, त्याच्यानंतर दूध आलं, रक्त आलं, सगळ्याच गोष्टी अशा ज्या द्रवरूप आहेत. किंवा वायूचं धरलं तर ऑक्सिजन, हायड्रोजन, कार्बन डायऑक्साईड, सगळ्या गोष्टी आल्या. तर मग हे दुसरे जे आले, आपण ज्याला द्रव म्हणलं तर तो लोक झाला, आणि त्याच्यातला जो घटक विशेष सांगितला तो काय झाला, त्याचं नाव झालं.
अगदी कुठलीही वस्तू तयार केली, आता लाकडापासूनच सगळ्या वस्तू बनवल्या, लाकडापासूनच आपण जर पलंगासारखं बनवलं तर तो झाला दिवाण. तर दिवाण काय झालं त्याचं नाम. देव म्हणलं की त्याच्यात राम, कृष्ण हे काय झाले त्यांचे नाम. आणि नामानंतर आलं रूप, आणि आधी रूप आलं आणि नंतर नाम. रूप म्हणजे आकार, एक ठराविक आकार केला की त्याला नावही जोडलं जातं. आणि ह्या ज्या 16 कला आहेत ज्या आत्म्याची ओळख पटवून देतात त्यांना तो, आणि ह्या 16 कलांनी जो नटतो तो पुरुष आपला आत्मा हा 16 कलांचा पुरुष आहे असं महर्षी भारद्वाजांनी सविस्तर सांगितलं. आणि पुढे मग त्यांनी सांगितलं की जशी नदी, पुढच्या मंत्रात आलेलं आहे की जशी नदी वाहत जाऊन समुद्राला मिळते त्यावेळेस नदीचं नाव, रूप, आकार शिल्लक उरत नाही, त्याप्रमाणे ह्या 16 कला ज्यावेळेस आत्म्याच्या ठिकाणी विलीन होतात, परब्रह्माच्या ठिकाणी जातात, ब्रह्मांडाच्या दृष्टीने प्रलयानंतर आणि आत्म्याच्या दृष्टीने शरीराच्या प्रलयानंतर म्हणजे मृत्यूनंतर आत्मा ज्यावेळेस आत्म्या शिल्लक सामावून जातात त्यावेळेस त्यांचं काही त्या 16 कला उरत नाही, त्याच्यातच राहतात. पुरुष इतकं सगळं असलं तरी तो पुरुष, ते चैतन्य, तो आत्मा आणि ब्रह्मांडाच्या बाबतीत परमात्मा काय अकल आहे, कलारहित आहे. ह्या सगळ्या कलांनी तो नटतो, पण पुन्हा त्या 16 कला तो आपल्यात सामावून घेतो असं महर्षी पिप्पलादांनी सुकेशा भारद्वाजला समजून सांगितलं. तो पुरुष कलारहित आहे, त्याला स्वतःच आपण योगदर्शन किंवा सांख्यदर्शन त्याच्यात पाहिलं की पुरुष गुणरहित आहे आणि पण चेतन आहे, आणि प्रकृती काय आहे, गुणासहित आहे पण अचेतन आहे. पदार्थ अचेतन आहे, ऊर्जा चेतन आहे. आणि मग एकदा हे पुरुष काय आहे, चेतन आहे, अमृत आहे. त्याला आपण ब्रह्मतत्वाविषयी बोलताना म्हणतो ना अजर अमर, तसं आहे, आणि गुणातीत आहे. हे महर्षी पिप्पलाद समजून सांगतात आणि ते सांगतात की हे ज्याला समजलं की पुरुष काय आहे, परिद्रष्टा आहे, तो साक्षी भावानी आहे. तर हे ज्याला समजलं, जसा नद्या सगळ्या समुद्रात मिळून नावरूप गमवतात तशा ह्या कला तिथंच जाऊन मिळतात, हे ज्याला समजलं त्याला सगळं समजलं. त्याच्यासाठी पुन्हा आणखीन एक पटावं आणि पूर्ण मनावर, शिष्याच्या मनावर बिंबावं म्हणून आणखीन एक त्यांनी श्लोक सांगितला. जसं गाडीच्या चक्राचे आरे केंद्रात असतात तशा ह्या कला आत्म्यातच असतात आणि आत्मा हा तो पुरुष आहे जो या 16 कलांनी नटतो. आणि मग एवढं बोलून त्यांनी मला महर्षी पिप्पलाद म्हणतात की हे बघ, मी एवढंच परमात्म्याविषयी परब्रह्माविषयी जाणतो, यापुढे मी सुद्धा जाणत नाही, ह्याच्या पुढे काहीही नाही. आणि मग या साही शिष्यांनी त्या महर्षीचं यथायोग्य नमन केलं आणि सत्कार करून स्वतः त्यांना पिता म्हटलं की तुम्ही आम्हाला अज्ञान तिमिरातून बाहेर काढलं, हे महर्षी तुम्हाला शतशः नमन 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 असं म्हटलं. आणि याबरोबर हा आपला प्रश्नोपनिषद संपतो. तर प्रश्नोपनिषद हे आपण 6 शिष्याचे 6 प्रश्न आहेत आणि ते प्राणाविषयी विशेष करून आहेत. आणि मग त्याच्यात साधना, जीव जगत जीवात्मा, साधना आणि मोक्ष हे पाचही वैशिष्ट्य आलेले आहेत. हे आपण एवढं जरी लक्षात ठेवलं आणि कुणी सांगताना प्राण आणि रई, पुरुष आणि प्रकृती याच्याविषयी बोलताना प्रश्नोपनिषद लक्षात आलं तरी मला वाटतं की आपण एवढी माहिती घेतल्याचं सार्थक झालं. पुढील व्हिडिओमध्ये आपण ईश केन कठ प्रश्न पाहिला, आता मुंडकोपनिषदाविषयी बोलूत. धन्यवाद.